चित्रपट, मालिका व वेबसिरीज अशा तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा अभिनेता म्हणजे siddharth chandekar. सिद्धार्थची आई सीमा चांदेकर या देखील एक अभिनेत्री आहेत. सीमा यांनी सिद्धार्थ व त्याच्या बहिणीला एकटीने लहानाचं मोठं केलं. सिद्धार्थचं त्याच्या आई व बहिणीशी अनोखं नातं आहे, याचा प्रत्यय वेळोवेळी आला आहे. अशातच अभिनेत्याने नुकतीच वायफळ या पॉडकास्टला भेट दिली. यावेळी सिद्धार्थला त्याच्या आई व बहिणीबरोबरच्या नात्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावेळी आई व बहिणीबद्दल त्याने भावना व्यक्त करत असं म्हटलं आहे की, गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात माझ्या आईचं लग्न झालं. तिच्या या लग्नानंतर साहजिकच तिच्या आयुष्यात खूप सारे बदल झाले आहेत. ती खूप शांत झाली आहे. एकदा मी घरी आलो तेव्हा मिताली आईबरोबर जवळपास तासभर बोलत होती. तेव्हा मला वाटलं काही झालं आहे की काय, तासभर बोलण्याइतकं काय झालं आहे नक्की. त्यावर मिताली म्हणाली, काही नाही, आम्ही आमच्या गप्पा मारत आहोत. त्यामुळे मला वाटतं आईला लग्नानंतर तिचं तिचं स्वतःमध्ये काहीतरी मिळालं आहे. आई व तिचा साथीदार त्यांचं आयुष्य जगत आहेत आणि हेच मला हवं होतं. यापुढे ताईबद्दल बोलताना सिद्धार्थ असं म्हणाला की, मी आत्ताच मामा झालो आहे, त्यामुळे मी सध्या मामापणाचा आनंद घेत आहे. मधला काळ हा तिच्यासाठी पण फार अवघड होता. ताई व ताईचा नवरा त्यांच्या कामात व्यस्त होते आणि अखेर त्यांनी बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला. या माझ्या आयुष्यातल्या या दोन महत्त्वाच्या स्त्रिया खूपच आनंदी आहेत आणि त्या सध्या त्यांचं आनंदी आयुष्य जगत आहेत. तसेच त्या त्यांच्या पायावर सक्षमपणे उभ्या आहेत. त्यांना इतर कुणाचीही गरज नाही. दरम्यान सिद्धार्थचा नुकताच सई ताम्हणकर बरोबरचा श्रीदेवी प्रसन्न हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात अनेक कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. तसेच या चित्रपटाला प्रेक्षकांकडूनही उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय. तसेच या चित्रपटातील त्याच्या भूमिकेचंही चाहत्यांकडून विशेष कौतुक होत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.